कोविडमध्ये पण बरेच इंजिनियर घडलेत आणि तुम्हाला माहिती आहे की कोविडमध्ये काय परिस्थिती होती. ऑनलाईनच सगळ्या गोष्टी होत होत्या, काही गोष्टी होतही नव्हत्या.
बरोबर.
विद्यार्थी इंजिनियर झाले, यांचं काय भवितव्य आहे?
भवितव्य काहीच नाही सर, त्यांना झिरोपासूनच सुरुवात. आम्ही तर असे शिकवलेत ना मुलं लिटरली कोविडमधले, कम्प्युटर सुरू करण्यापासून शिकवलं. म्हणजे आमच्याकडे <laughs> पॅरेंट आलं आणि ती विद्यार्थिनी सुद्धा, मला कम्प्युटर सुरू करणंच माहीत नाही, कारण कॉलेजलाच नाही गेले. आम्हाला त्या बॅचेसला 10 महिने लागले होते शिकवायला. आणि हे लास्ट इयरपर्यंत होता हा क्राऊड, आता थोडा कमी कमी झाला आहे. म्हणजे ज्या मुलांना 6 महिने लागतात, 4 महिने, त्यांना आम्हाला 10 महिने लागले होते पूर्ण शिकवायला. तरी पण आपण जे म्हणतो ना रिप्रेझेंटेशन, कॉन्फिडन्स, याच्यामध्ये खूप मोठं अंतर होतं. कारण कॉलेज ते सगळं शिकवतं की बाबा मला कॉलेजला जायचं आहे, वेळ त्यासाठी लवकर उठायचं आहे, मला टिफिन बनवायचा आहे आणि तो भरून घेऊन जायचा आहे, मला वेळेत यायचं आहे, घरचे कामं करायचे आहेत. ही शिस्तच नाही राहिलेली. आणि एव्हरी टाईम मुलं शॉर्टकट बघतात सर. आज किती नाही म्हटलं तरी अभ्यास करायचा म्हटलं तर पहिलं मोबाईलमधून कॉपी पेस्ट, हे सगळीकडे चालू आहे. हो, हे जे लाईट बिहेवियर आहे ना, यामुळं इतका प्रॉब्लेम होतो ना. आणि मग ह्यामुळं काय झालं, पोरांनी एक्सपेरिमेंट केले, IT असतील, नॉन IT असेल, पण त्यांच्या लक्षात आलं की आपलं काय होत नाही, मिळेल तो जॉब करून आता ते त्यांच्या करिअरमध्ये पुढे जायला लागले.